नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता महिनाभरामध्ये तुम्हाला पीक विम्याची अग्रिम 25%ची रक्कम जमा होणार आहे. होय, या ठिकाणी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. या माहितीमध्ये त्यांनी म्हटलं आहे की शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 6200 ते 6500 रुपयाची अग्रिम 25%ची रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे आणि या पीक विम्यासाठी तब्बल 5.25 लाख शेतकरी पात्र आहेत. 250 कोटीच्या पुढं ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. मध्यंतरी अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान हे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालं होतं. सोयाबीनचं नुकसान झालं होतं, त्यातच अनेक जे पिकं घेतलेली होते त्यांचं सुद्धा या ठिकाणी नुकसान झालं होतं. परंतु शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती अग्रिम पीक विम्याची. अग्रिम पीक विमा हा 25% दिला जाणार आहे आणि उर्वरित जो पीक विमा आहे 75% तो त्यांना नंतर या ठिकाणी दिला जाणार आहे. आता अग्रिम पीक विम्यामध्ये शेतकऱ्यांना 6200 ते 6500 रुपयाची प्रति हेक्टरीप्रमाणे ही मदत दिली जाणार आहे. आता याच्यामुळे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, वेळोवेळी सरकार आपल्याला सांगतं की पीक विमा काढा, फसल विमा योजनेमध्ये सहभाग घ्या. आता याचा फायदा नेमकं असा आहे, जर पीक विमा शेतकऱ्यांनी काढला, अतिवृष्टी असो, गारपीट असो किंवा इतर काही आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं असो, त्या ठिकाणी तुम्हाला शासनाला पीक विमा हा देणं गरजेचं आहे आणि द्यावाच लागतो, कारण की त्या ठिकाणी तुम्ही विमा भरलेला असतो. आणि काही वेळा काय होतं, शेतकऱ्यांनी जर पीक विमा नाही काढला तर त्या ठिकाणी त्याला नुकसान भरपाई मिळत नाही किंवा दुसरं काही नैसर्गिक आपत्ती आला असेल तर त्याची सुद्धा त्याला भरपाई मिळत नाही. म्हणून पीक विमा काढणं हे खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.